यवतमाळमध्ये Kalamb येथे आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साहित्य संमेलनाला सुरुवात झाली. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा प्रसार प्रचार व्हावा यासाठी या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं, असं संमेलनाचे स्वागताध्यक्ष आमदार अशोक उईके यांनी सांगितलंय. यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
यवतमाळ जिल्ह्याच्या Kalamb येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं साहित्य संमेलन घेण्यात आलं आहे आणि हे 2 दिवसीय साहित्य संमेलन Kalamb नगरीत घेण्यात आलं आहे आणि या साहित्य संमेलनाचे जे प्रमुख आहेत आमदार अशोक उईके आपल्यासोबत आहेत. सर, हे साहित्य संमेलन किती महत्त्वाचं आहे आणि या माध्यमातून काय सांगण्याचा प्रयत्न आहे?
यवतमाळ जिल्ह्यामध्ये आमच्या Kalamb तालुका याला एक सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे आणि या चिंतामणीच्या ठिकाणी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं साहित्य संमेलन झालं पाहिजे हा माझा संकल्प 2 वर्षापूर्वी होता. सातत्याने नियमितपणे गुरुदेव सेवा मंडळ, परीक्षा मंडळ यांच्याशी हितगुज आणि संवाद साधून आज 29 आणि 30 ही 2 दिवसीय साहित्य संमेलनाचं आयोजन केलं. आज नुकतंच साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे. यामध्ये ग्रामीण भागामध्ये तालुका स्तरावर साहित्य संमेलन झालं ही पहिलीच वेळ आहे आणि Kalamb तालुक्यामध्ये 45 वर्षापासून साहित्य संमेलन नाही झालं, ते साहित्य संमेलन वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं झालं आणि या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या परिसरातला दीनदुबळा, डोंगरातला दलित आदिवासी समाजापर्यंत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं साहित्य पोहोचलं पाहिजे. जसं परीक्षेच्या माध्यमातून साहित्य पोहोचते तसंच साहित्य संमेलनाच्या माध्यमातून गरिबापर्यंत, दीनदुबळ्यापर्यंत, आदिवासी मागासवर्गीय समाजापर्यंत साहित्य पोहोचून एक ऊर्जा निर्माण झाली पाहिजे, एवढीच रास्त अपेक्षा आहे.
कपिल शामपूर, pudhari News, Yavatmal.